आज मी तुम्हाला दाखवणार आहे सांगलीचे फेमस असे गोल भजी. तर त्यासाठी बघा मी चार कांदे मी कापून घेतलेले आहेत. कांदे कापताना एकदम बारीक कापायचे नाही, थोडेसे जाडसरच कापायचे आहेत कांदे आणि चौकोनी कापून घ्यायचे आहेत. आता कांदे हाताने असे मोकळे करून घ्यायचे आहेत. मोकळे करून झाल्यानंतर याच्यामध्ये आता चार मिरच्या घातल्यात मी बारीक चिरलेल्या. तर तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. सात ते आठ कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घालायची आहेत आणि मस्त टेस्ट लागते भजीला. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर चवीनुसार मीठ आणि मुठभर कोथिंबीर. अगदी सिंपल भजी आहेत आणि खायला तर खूप मस्त लागतात हे भजी. आता हे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलं आणि कांद्याला मीठ सुटलेलं आहे मिठामुळे, त्यामुळे चांगलं असं चुरून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये बेसन घालायचं. तर मग पहिले एक वाटी बेसन घालते आणि बेसन एकदम घालायचं नाही, जसं लागेल तसे ना बेसन घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालूया. पाणी घालून आपण व्यवस्थित ते मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर मला इथे कमी वाटते बेसन, कांदा जास्त वाटतो, त्यामुळे मी पुन्हा अर्धी वाटी बेसन इथे घातलेले आहे. आता पुन्हा मी अर्धी वाटी बेसन घातलेले ते छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून मी व्यवस्थित असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर भजी आपल्याला गोल करायचे, त्यामुळे जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण नाही, असे गोल गोल आकाराची भजी पडली पाहिजे असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे दहा ते पंधरा मिनटासाठी तरी हे झाकून ठेवून देऊया, म्हणजे छान असं हे पीठ भिजलं ना की भजी छान होतात. तर पंधरा मिनटं झालेले आहेत. हे बघा भजीचं पीठ छान सेट झालेलं आहे.
बघा, दहा मिनटं झाले, भजीचं पीठ छान भिजलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. आपण अगोदर सोडा घातले नाही, थोडासा सोडा घालायचा म्हणजे छान असे भजी क्रिस्पी होतात वरून, त्याच्यामुळे थोडासा सोडा घालायचा आणि ह्या भजीमध्ये थोडासा सोडा घालावा लागतो.
थोडासा सोडा घातलेला, त्याच्यामध्ये सोडा घालायचा, नंतर घालायचा. तर भजी करायची, सोडा
तर थोडासा सोडा घातलेला, जास्त पण घालायचा नाही, पाव चमच्यापेक्षा पण कमी घालायचं आहे.
घालायचा.
आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. सोडा सगळ्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे. छान असं फेटून घ्यायचं हे, म्हणजे भजी छान असे हलके होतात आणि आकार मस्त असा गोल येतो, त्याच्यासाठी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित झाल्यानंतर फेटून आता याची आपल्याला भजी करायची आहेत. तर त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्याची आपण पटकन भजी करून घेऊया.
भजी करायला.
तर हे बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता छोटे छोटे भजी घालायचे, जास्त मोठे मोठे घालायचे नाही आहेत. आणि तुमची कढई केवढी आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये भजी सोडा आणि भजी सोडल्यानंतर लगेच हलवायचे नाही, ते व्यवस्थित सेट होऊन द्यायचे आणि त्याच्यानंतरच हे हलवून घ्यायचे भजी. ते बघा भजी मी टाकून झालेले आहेत. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मी व्यवस्थित असं खालीवर करून घ्यायचे भजी. आणि हे भजी मी दोन वेळा तळणार आहे. आता एकदा तळून झाल्यानंतर मी काढून घेते, फिफ्टी पर्सेंट तळून घेते आणि त्यानंतर पुन्हा तळायचे, म्हणजे व्यवस्थित आतमधून तळली जातात आणि वरतून छान असे कुरकुरीत कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाही ते भजी, छान होतात.
आता व्यवस्थित हे बघा तळून झालेत. आता मी हे काढून घेते, म्हणजे फिफ्टी पर्सेंटच तळून घेतलेले आहेत, हे कच्चे आहेत अजून. आता व्यवस्थित आपण पुन्हा तळून घ्यायचे. बाकीचे सगळे मी भजी अशा पद्धतीने तळून घेते आणि त्यानंतर आपण हे भजी पुन्हा तळून घेणार आहोत. तर हे बघा मी तळून घेतलेली भजी तुम्हाला दाखवते. हे बघा आता हे पुन्हा भजी आपण तळून घेऊया. त्यासाठी बघा गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, एकदम कमीवरती कधीच तळायचे नाही भजी, नाहीतर खूप ऑइली होतात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, जास्त धूर येईपर्यंत गरम नाही करायचं, चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. जास्त कडक तेल गरम केलं धूर येईपर्यंत तर काय होतं, वरतून तळले जातात आणि आतून कच्चे राहतात. आता हे आपण अगोदर तळलेले आहेत त्यामुळे लगेच तळून होतात, एक दोन मिनिटांमध्ये तळून होतात. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मस्त असे खालीवर करत एकसारखे असे तळून घ्यायचे आहेत भजी. तर अशा पद्धतीने आपली हे भजी बघा तळून झालेले आहेत. खूप छान होतात हे भजी. सांगलीचे फेमस आहे कांद्याचे गोल भजी, खूप छान लागतात खायला. मस्त थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम भजी आणि चहा खूप छान लागतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अगदी साधे सोपे भजी आहे ते. तर अशा पद्धतीने हे भजी झालेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे. हे बघा मस्त कलर आलेला आहे, मग तू मस्त असे कुरकुरीत होतात. आणि भजी आणि काढताना लगेच टिश्यू पेपरवरती नाही काढायचे, एका चाळणीमध्ये काढायचे, म्हणजे छान असे कुरकुरीत राहतात. त्यानंतर थंड झाल्यानंतर टिश्यू पेपरवरती काढायचे. तर अशा पद्धतीने मी सगळे हे भजी तळून घेतलेले आहेत.
हे असे चाळणीत काढायचे म्हणजे छान कुरकुरीत होतात भजी.
हे बघा मस्त भजी गोल गोल झालेले आहेत. तर हे बघा टिश्यू पेपर माझ्याकडे सध्या नाही आहे, त्यामुळे मी पेपरवरतीच काढलेले आहेत. तरी देखील बघा अजिबात ऑइली नाही झालेले आहेत जास्त. त्यानंतर मिरच्या तर हव्यात भजी म्हटलं तर, तर मिरच्याही तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला मी एक भजी तोडून दाखवते, मस्त झालेले आहेत बघा.
तर मस्त कुरकुरीत असे भजी आहेत, व्यवस्थित पण
आणि आतून अगदी सॉफ्ट आणि वरतून अगदी कुरकुरीत आणि तेलकट पण नाही झालेले आहेत अजिबात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
छान तळले जातात भजी.
आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. माझे जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझी ह्या रेसिपी बघता येतील.
काढून घेते.
तर चला पुन्हा आपण भेटणारच आहोत एक नवीन छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.